हां, काय सोयाबीनवर काय प्रॉब्लेम झाला?
सोयाबीनची वाढ थांबत नाही सर.
बरं, वाढ पहिले किती होती?
पहिले कमी होती.
किती
तरी मग हे आठ दिवसातनी ते चार चार पाच इंच वाढलं.
वाढली? जास्त वाढलं वाढलं. तर आता सध्या काय हाईट आहे त्याची?
एवढा आहे सर. टोक मांडी मांडीवर.
मांडीवर आलेला आहे, कमरीभर, म्हणजे साधारण साडेतीन चार फूट, साडेतीन फूट पद्धतीनं लावलेला आहे.
हो, बेडवर टोकन पद्धतीने पद्धतीने केलेलं आहे. हो.
तर आता मला सांगा, तुम्ही त्याच्यावर कोणतं औषध घेतलं? म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, त्याच्या त्याच्यामध्ये मी टाबुली नावाचं औषध सांगत असतो.
हो.
आता भाऊंनी इथं काही औषध आणलेलं आहे आपल्याला दाखवण्यासाठी. तर इथं हे टाबुली नावाचं औषध त्यांनी मारलेलं आहे. किती मिलीन मारलं दादा तुम्ही?
याच्यातनी सर आम्ही पंधरा पंप केले.
पंधरा पंप केले. हे किती एम एल आहे? शंभर मिली आहे. शंभर मिली म्हणजे पंधरा पंप म्हणजे पंधरा सक नव्वद, साधारण सहा मिलीचा डोस, बरोबर आहे?
सात.
सहा सहा मिलीचा डोस याचा आलेला आहे.
हो.
त्यानंतर परत टाबुलीचा आहे आणि सरेंडर. आता मला सांगा दादा, बरेचसे तुम्हाला दुकानदार लोक माहीत असतील, बरेचसे लोक आपण ज्यावेळेस सोयाबीन वाढीसाठी म्हणजे वाढ झाली नाही पाहिजे याच्यासाठी आपण बाजारात जातो. आपण म्हणजे भाऊसोबत काय घडलं ते सांगतो. टाबुली मारल्यानंतर शंभर टक्के वाढ थांबायला पाहिजे. टाबुली आणि सफल, माझा एक व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, हे कॉम्बिनेशन असं आहे की शंभर टक्के वाढ थांबवते पिकाची, गॅरंटेड. तर जर यांनाही वाढ थांबत नसेल तर मग नेमकं काय प्रॉब्लेम झाला किंवा काय चुकलं हे तुम्हाला इथे सांगतो. दादा, तुम्ही वरखत कोणतं घेतलं होतं?
तेरा झिरो पंचेचाळीस.
दुकानदारांना सांगितलं की तुमच्या मनानं घेतलं?
नाही, त्याच्या मनानंच घेतलं. हो.
दुकानदाराच्या मनानं. बरं, मग त्यानं फोर्स केला होता का त्यानं असं सहज म्हणून टाकलं काही वरखत नसताना असं काही म्हणलं असेल ना?
हो, वरकच घेऊन गेला.
वरखत घेऊन घ्या ना म्हणजे सोबत. आता पहा, वरखत म्हणजे काय असते की ज्या वेळेस पिकाला गरज असते वाढीसाठी किंवा फुटवे काढायसाठी, तर त्यावेळेस आपण नत्र, स्फुरद आणि पोटॅश म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश हे तीन घटक देत असतो. तर एकोणवीस एकोणीस एकोणीस याच्यामध्ये ते आहे. तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये नत्र आहे, म्हणजे वाढ करणारा जो मुख्य घटक आहे नत्र तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये आहे, एकोणीस एकोणीसमध्ये आहे, डी एक बारा एकशे झिरोमध्ये पण आहे.
हो.
अलग लक्षात. तर ज्या वेळेस आपल्या पिकाची अतिरिक्त वाढ होत आहे, आपण टाबुलीसारखं औषध घेत आहोत आणि सोबत सल्फ Agri Power सफल घेतलं पाहिजे. जर ठीक आहे तुम्ही नाही घेत तरी हरकत नाही, पण टाबुली ज्यावेळेस तुम्ही घेता त्यासोबत कोणतंही वरखत घ्यायचं नाही. दुकानदार किती काही काही म्हणत असेल, कोणतंच वरखत घेऊ नका. वरखत जर तुम्ही घेत असाल तर तुमच्या टाबुलीचे रिझल्ट झिरो होते. आता ते एकत्र फवारल्यामुळं नाही, तर ॲक्च्युअलमध्ये ते झिरो कशामुळे होते, तर ते तुम्ही म्हणजे एका साईडनं वाढ थांबवायचं औषध देता, एका साईडनं वाढ वाढ करायचं खत वरखत टाकायचं. त्यामुळं म्हणजे अशा पद्धतीच्या चुका करू नका. मंडळी, ही गोष्ट थोडी मागून लक्षात आली, कारण हे बॉटल छोटी असल्यामुळे मागं होती. याच्यामध्येही असे घटक दिलेले आहे जे घटक तुम्ही डोळ्यांना तो म्हणजे वाचू, साध्या डोळ्यांना उघड्या डोळ्यांना वाचू शकत नाही. याच्यामध्येही जे घटक आहे ते वाढीचेच घटक आहे, ज्यानं पिकाची वाढ होते. म्हणजे पहा किती चुकीच्या पद्धतीनं आपल्याला फसवण्यात येत आहे. एका बरं, तुम्ही स्वतः मागितलं काय?
नाही, त्यानंच दिलं.
म्हणजे त्यांनी दिलं की बाबा मग यांना त्यानं काय सांगितलं असेल की यांना बाबा साईज वाढते दाण्याची, बरं शेंगा वाढते, फुलं गेली.
नाही, फुलों के फुलों के लिए.
अच्छा, अरे पहा, म्हणजे किती किती म्हणजे दुकानदाराचं किती नॉलेज कमी, म्हणजे नॉ चुकीच्या किंवा नॉलेज कमी असल्यामुळं किती शेतकऱ्याचं नुकसान होते हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे.
हाँ, फुलों.
आणि आता भाऊच्या लक्षात आलं असेल, प्रत्येक वेळेस आता भाऊ तुम्ही फोन कराल, नंबर माझा आहेच, ठीक आहे.
हो हो.
भाऊला वाटत असेल कदाचित हे भाऊ सरला त्रास देऊ नये असं असं असेल तुमच्या डोक्यात, कारण तुमच्याकडे नंबर आहे माझा, तरी तुम्ही बिना फोन करता बिना विचारता हे सगळं घेतलं, ठीक आहे.
हो.
तर
पूर्ण आठ एकर सर आपण टोकन पद्धतीने आपल्याला आहे पूर्ण सोयाबीन.
हो, आपल्याजवळून टोकन यंत्र त्यांनी घेतलेलं आहे. आणि सुरुवात कशी वाटली होती टोकन यंत्र ज्यावेळेस लागवड केली, असं वाटत होतं की उत्पादन शंभर टक्के भरपूर होणार, आणि आजही होऊ शकते, काही काळजी नाही.
जबरदस्त जबरदस्त. शंभर टक्के हो.
आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशा माहितीसाठी. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय वाटत असेल की आपल्या आणखी काही टेक्निकल चुका होऊ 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 राहिल्या आहे किंवा होऊ शकते, तर त्यासाठी माझा कस्टमर केअर नंबर मी दिलेला आहे, तिथे तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.